नेरलमध्ये बहिणीची छेड काढणाऱ्या मुस्लिम तरुणांकडून जाब विचारणाऱ्या भावाला बेदम मारहाण. नेरळ पोलिसांनी धडक कारवाई करत दामत येथील आरोपींच्या मुसक्या आवळल्या. रायगड जिल्ह्यातील उरण येथील यशस्वी शिंदे ह्या हिंदू युवतीच्या बाबतीत घडलेली अत्यंत घृणास्पद घटना ही संपूर्ण राज्यासह देशातील हिंदू समाज बांधवांना मोठा धक्का देणारी ठरली असतानाच एकीकडे यशस्वीला न्याय मिळाला नाही म्हणून हिंदू समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला असल्याचे चित्र समोर असतानाच दुसरीकडे कर्जत तालुक्यातील नेरळ परिसरातील दामत येथील अशाच वृत्तीच्या दामत गावातील चार मुस्लिम युवकांनी एका हिंदू मुलीकडे घाण वाईट नजरेने पाहत अश्लील इशारे केले. या संदर्भात मुलीचा भाऊ आकाश प्रकाश पाटील याने त्या युवकांना विचारणा केली असता दामत येथील या चार युवकांनी त्याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करत एका युवकाने हातातील कड्याचा त्याच्या डोक्यात जोरदार प्रहार करून गंभीर स्वरूपाची दुखापत केली. त्या संदर्भात आकाश पाटील यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता नेरळचे प्रभारी पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांनी क्षणाचाही विलंब न लावता काही तासांतच त्या युवकांच्या मुसक्या आवळल्या असून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हिंदू व मुस्लिम समाज घटकातील नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कर्जत बोरगाव येथील रिक्षाचालक असणारा आकाश प्रकाश पाटील हा तरुण शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 ते 4:30 वाजण्याच्या दरम्यान आपल्या बहिणीसह नेरळ येथील CNG petrol पंपावर CNG भरण्यासाठी गेला असता त्याने CNG भरण्यापूर्वी आपल्या बहिणीला पंपाच्या बाहेर उभे केले. त्यानंतर CNG भरून आल्यानंतर बहिणीला घाबरलेल्या अवस्थेत पाहून त्याने विचारणा केली असता तिने सांगितले की पंपाच्या बाहेर उभ्या असलेल्या सिल्वर कलरच्या स्विफ्ट गाडीतील चार युवकांनी माझ्याकडे घाण वाईट नजरेने पाहून अश्लील इशारे केले. या संदर्भात आकाश पाटील याने त्या युवकांना विचारणा केली असता सदर युवकांनी संगनमत करून आकाश पाटील यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, तर एकाने त्याच्या हातातील कड्याने आकाश याच्या डोक्यात गंभीर स्वरूपाची दुखापत करून हे चार युवकांनी शिवीगाळ करून त्या ठिकाणाहून गाडीसह पल काढला. त्यानंतर मात्र आकाशने आपल्या बहिणीसह रुग्णालयात धाव घेत डोक्यात झालेल्या जखमेवर डॉक्टरांकडून उपचार करून घेतले. त्या क्षणी त्याच्या डोक्यात 5 टाके पडले असल्याचे लक्षात आले. त्यानंतर आकाश याने तात्काळ नेरळ पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. आकाशच्या तक्रारीनंतर नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांनी तपास कार्याला अधिक गती देत आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने तपासात निष्पन्न झालेल्या दामत येथील मुझिमल मलिक बुबेरे, फरहान नासिर नझे या आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्यांची नेरळ पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. तर अलतमेश जब्बार खान व रियाज हे दोघे विधी संघर्षित बालक आरोपी असल्याने त्यांनाही ताब्यात घेतले जाणार असून त्यांची बाल सुधारगृहात रवानगी केली जाणार असल्याचे सांगितले. तर उरणमधील यशस्वी शिंदे ही जी घटना ताजी असतानाच कर्जत नेरळ परिसरात घडलेल्या या घटनेचे वृत्त संपूर्ण तालुक्यात पसरतात. शहरी व ग्रामीण भागातील हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने रात्री उशिरापर्यंत नेरळ पोलीस ठाण्यात हजर होते. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. नेरळमध्ये ह्या गंभीर घटनेबाबत दामत येथील ह्या चार युवकांवर नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 164/2024 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 118(2), 79, 115(2), 152, 351(2) व 3(5) दाखल करण्यात आले आहे. त्या संदर्भात कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोरे व लोंढे हे पुढील तपास करत आहेत.
मुलीची छेडछाड केली म्हणजे एक कोणत्याही जाती धर्माचा असो, या गोष्टीकडे लक्ष न देता तो आरोपी आहे आणि आरोपीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, एवढीच इच्छा आहे माझी.
मी आकाश प्रकाश पाटील, राहणार बोरगाव, नेरळ CNG पंपावरती मी CNG भरण्यासाठी गेलो होतो. तिथे जात असताना मी बहिणीला खाली उतरवले CNG पंपावरती आणि मी CNG भरण्यासाठी खाली उतरलो होतो. तर मी CNG भरल्यानंतर निघालो तिथून आणि पुढे आलो थोडंसं, थांबवली गाडी. गाडी थांबवली, मी वॉशरूमसाठी गेलो होतो. तर वॉशरूमसाठी जात असताना ते नंतर मला मी आल्यानंतर बहिणीने मला सांगितलं का चार पोरं मला त्रास देत होते, घाणघाण इशारा करत होते. ते त्याच्यानंतर मी त्यांना विचारायला गेलो, तेही मला मारहाण केली, कडा मारला आणि काय त्यांचे काय दुसरे काय हत्यार असतील ते काय मला माहिती नव्हते. मला धमकी पण दिली तेही का तुला खलास करू येते. मी तिथून दवाखान्यामध्ये आलो, हॉस्पिटलमध्ये आलो, मला 5 टाके पडले माझ्या डोक्यावरती. मी तिथून पोलीस स्टेशनमध्ये आलो, तेही सराई फक्त कंप्लेंट घेऊन व्यवस्थित ते निर्णय द्यावा.